आता याच्यामध्ये आणखी तेल गेलं बघा.
कांदा तळलेला.
आता ह्याला फोडणी द्यायचं आहे. झालं बघा शिजून का असं झालं फ्रेंड्स. बघा हे बघा शिजून असं झालेलं आहे. जबरदस्त कलर आला ह्याला. ग्रेव्हीचा कलर आलाय का वहिनी? ग्रेव्ही आले का कलर?
<laughs> बघ आता वहिनीला काय कळत नाही.
अरे हे काय वहिनी?
सांग की ग.
हे
आता ती दोघं जण करायलाच मला डोकं कळतंय का काय तुझ्यातलं.
हे मसाला आहे बघा,
कांद्याचं पेस्ट आहे,
भाजलेला कांदाची आहे, कांदा वगैरे आहे भाजलेला
कांद्याचा पेस्ट.
पेस्ट आहे, भाजलेल्या कांद्याची पेस्ट आहे फ्रेंड्स. पहा
लयच तेल आहे का नाही?
कशाला तेल यायला, याला पाणी टाका बघा याच्यामध्ये, शिरवा चांगला होता याचा.
लयच तेल
बघा हे खोबरं टाकला बघा,
इतकं मार खायची ना लय ते म्हणाले तुला लवकर.
हे खोबरं पण टाकलं ना वहिनी.
तेल टाकलो का?
हे काय काळं तिखट, हे काळं तिखट आहे
काळं तिखट
करपाव जाळ काढा, जाळ घालू नका लय.
बघा फ्रेंड्स, हे आहे काळं तिखट,
भाजलेला आहे त्यात, त्याला भाजायचं कशाला?
नको का मग?
काळं तिखट आहे.
हा हा, करवट लागल बघा पुन्हा.
नाही आता टाका ना. हां हे याच्यामध्ये मिक्स करायचं.
करपावले झाले आहे नाही ते पुन्हा तेलामध्ये.
चला हे काळं तिखट, काळं तिखट जास्त घाला, तिखट पाव भाजी तरच मजा येते ना.
तिखट आहे का मिरच्या?
नको, थोडं टाकते,
जास्त टाका. ती कशाला टाकला आता?
लाल कशाला
थोडं तिखट राहू द्या की, थोडं मी हे केले. टाकू सगळं पाव किलो होतं.
टाका, टाकू दे, टाकू दे.
हा करपट लागायचं
करपल नाही, करवट झालं का पुन्हा काय खरं नाही.
लय झालाय मसाला पण
ओके मसाला खूप झाला.
मिरचू ह्याच्यात मिरचू घालाय नव्हतो का?
घातले पण थोडं घातले.
मिरचू घालावं लागते थोडं, म्हणून नुसता मसालाच खाता का?
हे
मामी तेल लई टाकाय ना बरं का, तेलच नाही.
तेल टाका नाही, ते टाका बाटली
हाय गेलं की याच्यात तेल काय
हे लय हाय तेल म्हणायली मी.
टाका हो,
काय होत नाही, टाका चांगलं होऊन द्या की भाजी.
बस का
टाका जाऊ दे, टाका टाका.
कच्चं तेल घालू नका.
पुन्हा लय पचपच तेल लागल.
फरी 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 आता
हां सवास नाही किती आता,
आधी तेल टाकायचं जरा, कच्चं तेल
काय होत नाही, राहू दे.
नाही, आधी जरा टाका म्हणलं.
थोडं टाकले होते, लय तेल हाय घेऊ काय तेलच
बरं राहू दे चला.
तुम्ही टाकाच म्हणलं नाही टाकलं.
अजून एडिट राहिले करायचं.
मिरचू घ्या, टाका जरा मिरचू त्याच्यात थोडं पळीभर टाकल तो का मिरचू ह्याच्यात मध्ये पळीभर एक पळी टाकल तो.
हा, एक पळी. माझा अंदाज वेगळा आहे त्याचा. त्या ह्यानं टाकल्या बारक्या घरच्या चमच्यानं. हे राहू द्या, तिखट माणसं खातेतच.
करपू देऊ नका, करपू देऊ नका, फक्त फक्त करपू देऊ नका.
मटणाची भाजी तिखटच पाहिजे. मसाला लय झालाय.
मटण शिजले का? पर मटण शिजले का?
शिजलं, शिजून तर काय होतंय, ते शिजाय नाही आपण तर बघाय नाही, कशाला बघावं, हे असं तोडून बघावं लागतंय.
कोणाला
बघा फ्रेंड्स, आता एक झाला, त्याला फोडणी द्यायचं राहिलं फक्त.
टाकू का?
हा टाका. हा हा जबरदस्त. हळू हळू उडल डोळ्यावर, हळू. बेस्ट. त्यामध्ये ते हे करा, पाणी टाकून द्या. हलवा थोडंसं मिक्स होऊ द्या सगळं मटेरियलमध्ये. हे बघा आता पाणी झालं फ्रेंड्स, हे पाणी गेलं.
बघा, एक जरा हलवा गेला.
वता सगळं, सगळंच वता.
जाऊ द्या, टाका पूर्ण.
सगळं टाकू ना?
हां टाका. हे बघा पाणी गेलं. बघा फ्रेंड्स, पूर्ण भाजी आपली असं झालेली आहे. हे पहा भाजी आपली पूर्ण तयार झालेली आहे. आहे का नाही जबरदस्त?
टाकू का खाऊन टेस्ट?
हे बघा,
मीठ हातावर असं कोण
हे आता अखेरीला थोडं मीठ चाललं मध्ये फ्रेंड्स.
टाकू का? बस कर खरखुईची आपल्याला.
टाका थोडं मीठ बहिणी. हे बघा अखेरीला अशी आपली भाजी झालेली आहे फ्रेंड्स.